एक दिवस संध्याकाळचा टाइम होता आणि यशोदा अंगणामध्ये बसली आणि कृष्णाला मांडीवर घेतलं आणि म्हणते, लाला तू खोड्या करतोस ना, तर मला ना खूप सहन करावं लागतं रे. त्या गवळणीनं गारहाणी घेऊन माझ्याकडे येतात, तुझ्या लालानी हे केलं, तुझ्या लालानी ते केलं, तुझ्या लालानी मटकी फोडली, मला कंटाळा आला रे लाला, काय करू काही समजत नाही बघ. आपल्या घरात कशाची कमी आहे सांग बरं. अरे आपल्याकडं 9 लाख गाई हेता, दह्या दुधाची कमी नाही, कशाची कमी नाही, मग तू का खोड्या करतो सांग बरं. तुला न जे पाहिजे ते मी देते, पण तू खोड्या मात्र करू नकोस. खोड्या नको करू माझे बाबा बा, खोड्या नको करू माझे बाबा बा, असं यशोदा म्हणते. पण मी तुला काय पाहिजे ते देते. हो आई, खरंच देतेस का ग तू? हे बघ, तो चांदोबा दिसतो ना, तो मला काढून दे. कान्हा, अशक्यच गोष्टी कशा मागतोस रे? अरे जे शक्य नाही तेच का मागतोस तू? दुसरं माग ना काहीतरी. नाही आई मला तेच पाहिजे, आई मला तेच पाहिजे, आई मला तेच पाहिजे, आई मला चांदोबा पाहिजे, आई मला चांदोबा पाहिजे. एवढा हट्ट करायला लागला आणि पदर धरून ओढायला लागला कान्हा. मग आता काय करावं यशोदेला समजत नव्हतं. तेवढ्यात एक सवंगडी आला, चल रे कान्हा खेळायला, की लगेच कृष्ण खेळायला निघून गेला.